नमस्कार. आजचा दिनविशेष, दिनांक 10 सप्टेंबर, जागतिक दिन. 10 सप्टेंबर विश्व आत्महत्या प्रतिबंध दिवस. चला तर मग पाहूया महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 10 सप्टेंबर 1846 एलियास होवोलॅल यांना अमेरिकेत शिवण मशीनचे पेटंट मिळाले. 10 सप्टेंबर 1898 लुईगी लुकेनीने ऑस्ट्रियाची राणी एलिझाबेथची हत्या केली. 10 सप्टेंबर 1936 प्रथम जागतिक वैयक्तिक मोटरसायकल स्पीडवे चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आली. 10 सप्टेंबर 1939 दुसरे महायुद्ध, कॅनडाने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारले. 10 सप्टेंबर 1943 दुसरे महायुद्ध, जर्मन फौजांनी रोम ताब्यात घेण्यास सुरुवात केली. 10 सप्टेंबर 1966 पंजाब राज्याचे विभाजन होऊन पंजाब व हरियाणा अशी दोन राज्ये अस्तित्वात आली. 10 सप्टेंबर 1967 जनमत चाचणीत जिब्राल्टरच्या जनतेने स्पेनमध्ये सामील होण्याऐवजी ब्रिटनमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. 10 सप्टेंबर 1975 व्हायकिंग 2 हे अमेरिकन मानवविरहित अंतराळयान मंगळ ग्रहाकडे झेपावले. 10 सप्टेंबर 1996 गोमंतक मराठी अकादमीचा पहिला कृष्णदास श्याम पुरस्कार सतोस्कर बा. दे. सतोस्कर यांना, तर पंडित महादेवशास्त्री जोशी साहित्य पुरस्कार कवी नारायण सुर्वे यांना जाहीर. 10 सप्टेंबर 2001 मार्क इंग्रेम या स्पर्धकाने फसवणूक करून इंग्लंडमधील कौन बनेगा करोडपती ही स्पर्धा जिंकली. 10 सप्टेंबर 2002 परंपरेने तटस्थ देश स्वित्झर्लंड देश युनायटेड नेशनमध्ये सामील झाला. 10 सप्टेंबर 2022 राणी एलिझाबेथ II चा मृत्यू. सेंट जेम्स पॅलेसमध्ये प्रवेश परिषदेच्या बैठकीत राजा चार्ल्स तिसरा औपचारिकपणे राजा म्हणून घोषित करण्यात आला.
10 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 10 सप्टेंबर 1872 के. एस. रणजित सिंह, कसोटी क्रिकेट खेळाडू व महाराजा यांचा जन्म. यांच्या स्मरणार्थ 1934पासून रणजी करंडक क्रिकेट स्पर्धा होतात. तर त्यांचा मृत्यू 2 एप्रिल 1933. 10 सप्टेंबर 1887 गोविंद वल्लभ पंत, स्वातंत्र्यसैनिक, भारताचे दुसरे गृहमंत्री व उत्तर प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 7 मार्च 1961. 10 सप्टेंबर 1892 आर्थर कॅम्प्टन, नोबेल पारितोषिक विजेता, अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म. 10 सप्टेंबर 1895 विश्वनाथ सत्यनारायण, कविसम्राट, तेलुगू लेखक यांचा जन्म. 10 सप्टेंबर 1912 बी. डी. जत्ती, भारताचे पाचवे उपराष्ट्रपती, 5 महिने हंगामी राष्ट्रपती यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 7 जून 2002. 10 सप्टेंबर 1948 भक्ती बर्वे, नाट्य चित्रपट अभिनेत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 12 फेब्रुवारी 2001. 10 सप्टेंबर 1989 मनीष पांडे, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. 10 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 10 सप्टेंबर 2010 इसवी सन पूर्व 2010 किन शी हुआंग, चीनची पहिले सम्राट यांचे निधन. तर त्यांचा जन्म इसवी सन पूर्व 18 फेब्रुवारी 2059. 10 सप्टेंबर 1900 डॉक्टर विश्राम रामजी घोले, महात्मा फुले यांचे सहकारी व नामवंत शल्यचिकित्सक रावबहादूर यांचे निधन. 10 सप्टेंबर 1923 सुकुमार राय, बंगाली साहित्यिक व संदेश या मुलांच्या मासिकाचे संस्थापक, चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रॉय यांचे पिता यांचे निधन. तर त्यांचा जन्म 30 ऑक्टोबर 1887. 10 सप्टेंबर 1948 फर्डिनांड बल्गेरियाचा राजा यांचे निधन.
10 सप्टेंबर 1964 श्रीधर पारसेकर, व्हायोलिन वादक यांचे निधन. 10 सप्टेंबर 1975 जॉर्ज पेजेट थॉम्पसन, नोबेल पारितोषिक विजेते, इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ यांचे निधन. 10 सप्टेंबर 1983 फेलिक्स ब्लॉक, नोबेल पारितोषिक विजेते, स्विस भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म, यांचे निधन. 10 सप्टेंबर 2006 टोपाहो टुपोऊ, टोंगाचा राजा यांचे निधन. 10 सप्टेंबर 2022 राणी एलिझाबेथ दोन यांचे निधन. धन्यवाद. आज आपण दिनांक 10 सप्टेंबरचे महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिले. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. असेच अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.